नमस्कार. आज आपण एक अशी प्रार्थना शिकणार आहोत जिथे तुमचं मन, तुमचं नातं आणि सगळी नकारात्मकता ती पूर्ण साफ करू शकते. होय, मी त्या प्रार्थनेबद्दल बोलतोय, Ho'oponopono Prayer बद्दल. मित्र, ही प्रेयर ही हवाईन टेक्निक्स आहे जिने आतापर्यंत लाखो लोकांचं आयुष्य बदललेलं आहे. मित्र, ही फक्त प्रार्थना नाही, प्रेयर नाही, ही तुमचं कर्म, तुमच्या आतल्या भावना, तुमच्या आतल्या वेदना पूर्णपणे साफ करू शकते आणि तुमच्या एका जीवनाला एका यशापर्यंत घेऊन जाऊ शकते. मी तुम्हाला एक हजार एक टक्के सांगू शकतो की ही प्रार्थना तुमचं आयुष्य बदलू शकते. नमस्कार, मी doctor Maruti Khamkar. I am a psychologist, hypnosis and N L P coach and subconscious mind healers. मित्रो, येणाऱ्या दोन हजार तीस पर्यंत माझं व्हिजन क्लिअर आहे की दहा लाख लोकांच्या आयुष्यामध्ये mentally, physically, emotionally, financially and spiritually त्यांना सक्षम बनवणं. मित्रो, तुमच्या सगळ्या लोकांची जर साथ असेल तर हे विजन अजूनच लवकर पूर्ण होईल. चला तर आपण आज बघूया की कशा पद्धतीने आपण हा Ho'oponopono Prayer बद्दल माहिती घेऊन आपण आपल्या आयुष्यामध्ये इम्प्लिमेंट करून आपलं आयुष्य चांगल्या पद्धतीने बनवू शकतो. हा व्हिडिओ मोठा होऊ शकतो, पण हा व्हिडिओसाठी तुम्ही जर संपूर्ण व्हिडिओ बघितला तर तुम्हाला पाच हजारचं गिफ्ट तुम्हाला फ्री मिळणार आहे. जो व्हिडिओ कोर्स आहे, ॲब्सोल्युटली ट्रान्सफॉर्मिंग व्हिडिओज कोर्स आहे, जो मी स्वतः तयार केलेला आहे. त्या कोर्सची व्हॅल्यू चार हजार नऊशे नव्याण्णव आहे. मित्रो, तो कोर्स मी तुम्हाला फ्री देण्यामागचा हाच उद्देश आहे की हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, कारण या व्हिडिओजमुळे कारण या व्हिडिओजमुळे लाखो लोकांचं आयुष्य बदलणार आहे आणि तुमचंही बदलणार आहे. मग त्या व्हिडिओजमध्ये तुम्हाला काय नक्की बघायचं आहे, हा संपूर्ण व्हिडिओज बघितल्यानंतर, या व्हिडिओज बघितल्यानंतर तुम्हाला सहा प्रश्नांची उत्तरं द्यायची आहेत. मग ती सहा प्रश्नांची उत्तर तुम्हाला कुठे विचारले जातील? तुम्हाला व्हॉट्सअपला तुम्हाला हाय करायचं आहे. हा व्हिडिओ पूर्णपणे एकाग्रतेने एकांतमध्ये बघायचा आहे आणि तुम्ही सक्षम आहात म्हणून तुम्ही सांगायचं की मी आता रेडी आहे सर, मला सहा प्रश्नांची उत्तरं द्या, उत्तरं द्यायला. आणि मग तुम्ही तिथे सहा प्रश्नांची उत्तरं दिल्यानंतर तुम्हाला टीम माझी व्हेरीफाय करेल की येस, तुम्ही हा व्हिडिओ पूर्णपणे बघितलेला आहात, तुम्ही सक्षम आहात, तुम्हाला त्या कोर्सची ॲक्सेस तुम्हाला एक महिन्यासाठी दिली जाईल.
तो आहे माइंडफुलनेस मेडिटेशन. खूप जबरदस्त कोर्स आहे, ॲब्सोल्युटली चार हजार नऊशे नव्याण्णव कोर्सची प्राइस आहे. ठीक आहे, सो हे तुम्हाला कळालं. चला तर आपण बघूया की नक्की हो पोनो बघूया आपण Ho'oponopono Prayer म्हणजे काय. मित्रो, ह्या डॉक्टर ह्यू लेन यांनी त्यांच्या झिरो लिमिट या पुस्तकामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की Ho'oponopono सिंपल भाषेमध्ये त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, to make right or rectify an error, म्हणजे काय, दुरुस्त करणं आणि चुका सुधारणं. मित्रो, आपण या Ho'oponopono मध्ये प्रॅक्टिकली आपण पुढे करणार आहोत. ते कसं करायचं ह्या व्हिडिओजमध्ये मी सांगणार आहे. या व्हिडिओजमध्ये मी तुम्हाला सांगणार, शेवटपर्यंत तुम्हाला थांबायचं आहे, ते गिफ्ट तुम्हाला घ्यायचं आहे. मित्रो, Ho'oponopono मध्ये तुम्हाला मी सांगितलं की to make a right or rectify an error म्हणजे दुरुस्त करणे, चुका सुधारणं, म्हणजे आपल्या आतमध्ये काहीतरी लहानपणापासून वेगवेगळ्या निगेटिव्ह पॅटर्न्स तयार झालेले असतात, त्याला आपल्याला फक्त क्लेन्झिंग करायचं असतं. मग कसं करायचं, सिंपल याच्यामध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. असा छातीवरती हात ठेवा, डोळे बंद करा आणि म्हणा I am sorry. चार सेंटेन्सेस आहेत, I am sorry, please forgive me, thank you and I love you. समजलं? नोट डाऊन करा, I am sorry, please forgive me, thank you and I love you. पण कसं करायचं हे तुम्हाला मी भविष्य मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. मित्रो, आता इथपर्यंत तुम्हाला समजलं असेल. मित्रो, मग ही Ho'oponopono Prayer इतकी प्रभावी का? लाखो लोकांचं आयुष्य कसं काय बदललं या चार सेंटेन्सने? मित्रो, डॉक्टर ह्यू लेन यांचा इतिहास मी थोडक्यात मी तुम्हाला सांगण्यात सांगणार आहे की डॉक्टर ह्यू लेन यांना ज्यावेळी त्या हवाईन हॉस्पिटलमध्ये बोलवण्यात आलं, कारण हे काहीतरी करायचे एक हिलर होते आणि त्यांना कुठून तरी समजलं आणि त्यावेळी त्यांना बोलवण्यात गेलं. तिथे वेगवेगळ्या प्रकारची सहाशे साडेसहाशे लोक, क्रिमिनल माइंडेड लोक होती, जी जास्त काय होते, अग्रेसिव्ह लोक होती, कारण तिथे कोणी टिकत नव्हतं त्या हवाई हॉस्पिटलमध्ये, कोणी सायकॅट्रिस्ट तिथे टिकत नव्हता. मग ज्यावेळी ह्यांना तिथे बोलवण्यात आलं त्यावेळी त्यांनी बघितलं, ऑब्झर्व केलं त्या हॉस्पिटलला, तिथले नर्स असेल, स्टाफ असेल, ती लोक त्यांना हसायला लागले, कारण त्यांना माहिती आहे की हे आलेत ते निघून जातील, कारण आजपर्यंत कोणीच त्या हॉस्पिटलमध्ये टिकले नव्हते. लक्षात घ्या. मग त्यांनी काय केलं, फक्त त्या सगळ्या पेशंटची फाईल्स बघायला लागले, सगळ्या पेशंटना हील करायला लागले, फक्त तिथे न जाता, फिजिकली नाही, फिजिकली न जाता हॉस्पिटलला फक्त त्यांनी प्रत्येक पेशंटची फाईल चेक केली आणि फक्त म्हटलं की डिअर, जे काय नाव असेल, I am sorry, please forgive me, thank you and I love you. I am sorry, please forgive me, thank you and I love you. असं करता करता दोन ते तीन वर्षामध्ये ह्या हॉस्पिटलमधली सगळे पेशंट खाली झाले आणि शेवटी हॉस्पिटल बंद करावं लागलं.
मित्रो, असं का होतं? ह्या चार वाक्याने आपलं आयुष्य कसं बदलतं? कारण मित्रो, लहानपणापासून आत्तापर्यंत आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये निगेटिव्ह पॅटर्न्स आहेत, बॅड मेमरीज आहेत, वाईट दुर्घटना आहेत, घटना आहेत, इमोशनल निगेटिव्ह इमोशन्स आहेत, ट्रॉमाज आहेत. या सगळ्या घटनांना आपल्याला काय जर क्लेन्झिंग करायचं असेल तर एकच प्रेयर आहे, I am sorry, please forgive me, thank you and I love you. बघा, करून बघा. आपण आता एक उदाहरणच घेऊया की अनेक घरांमध्ये काहीतरी प्रॉब्लेम्स होत आहेत. उदाहरणार्थ आपण सासू सुनेचं घेऊया, कारण क्रिटिकल होत चाललेलं आहे की सासू मला समजूनच घेत नाहीये, किंवा सासू जी असते ती म्हणते की सुनेचे व्यवहार चांगला नाहीये, ती आमच्याबरोबर बोलत नाहीये, तिचं वागणं चांगलं नाही. अशा प्रकारच्या घटना आपल्या आयुष्यामध्ये घडत असतात. किंवा बिझनेसबद्दल असेल, तुमचा बिझनेस चांगला होत नाहीये, रिलेशनशिपमध्ये प्रॉब्लेम्स आहेत, नवरा बायकोचं भांडणचं आहे, खूप क्रिटिकल कंडिशन्स आहेत, पैशाचे प्रॉब्लेम्स आहेत. मित्रो, सगळ्या गोष्टीची फ्रिक्वेन्सी, म्हणून मी तुम्हाला नेहमी सांगतो की everything is energy, everything is energy. मग एनर्जीला जर आपल्याला त्याला कनेक्ट व्हायचं असेल तर त्या एनर्जीची फ्रिक्वेन्सी आपल्याला त्या लेवलपर्यंत घेऊन जावी लागेल. बघा मी काय म्हणतोय, एव्हरीथिंग is energy. मग प्रत्येक एनर्जीला एक फ्रिक्वेन्सी असते, म्हणजे व्हायब्रेशन्स असतात. त्या व्हायब्रेशन्सला, त्या फ्रिक्वेन्सीजला तुम्हाला ह्या एनर्जीपर्यंत तुम्ही जेव्हा घेऊन जाणार आहात तेव्हा त्या गोष्टी ट्यून व्हायला लागतात. उदाहरण, अजून एक उदाहरण मी घेतो की समजा तुमच्या बिझनेस लॉस झालेला आहे, किंवा अजून एक उदाहरण घेऊया की नवरा बायकोचं भांडण आहे, तुमच्यासोबत ती बोलत नाही आहे, किंवा काही ना काही प्रॉब्लेम्स होत चाललेला आहेत, आर्ग्युमेंट्स होत चालले आहेत, डायव्होर्सपर्यंत कट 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 डायव्होर्सपर्यंत तुम्ही चाललेला आहात आणि अशा वेळी तुम्हाला काय करायचं समजत नाही. अशा वेळी तुम्ही काय करू शकता, त्या व्यक्तीचं नाव घेऊन, म्हणजे डिअर असं म्हणू शकता, इथे ठेवू शकता छातीवरती हात, डिअर एक्स एक्स जे काय नाव असेल, I am sorry, please forgive me, thank you and I love you. Dear X X, I am sorry, please forgive me, thank you and I love you. मला रिकमेंडेड मी करेन, तुम्हाला मी नक्की सांगण्याचा प्रयत्न करेन, जर तुमच्या घरी माळ माळ असेल, जपमाळ असेल तर ती घेऊन तुम्ही ते करा, त्याचे रिझल्ट खूप जबरदस्त आहेत. आणि एकशे आठ वेळा करा, सकाळी एकशे आठ वेळा आणि संध्याकाळी एकशे आठ वेळा, बिफोर स्लीपिंग अँड मॉर्निंगला उठल्यानंतर ते करा. करून बघा, पुढचं एकवीस दिवस ॲटलिस्ट करून बघा तुम्हाला किती रिझल्ट येतात, आणि डेफिनेटली तुम्हाला ते रिझल्ट येणार आहेत. हंड्रेड पर्सेंट नाही, वन थाउजंड वन पर्सेंट तुम्हाला रिझल्ट येणार आहेत. ठीक आहे, कोणाकोणासाठी आपण करू शकतो मित्रो? तुम्ही तुमच्या बिझनेसमध्ये लॉस झाला असेल, तुमच्या हेल्थमध्ये इश्यूज असतील, खूप जबरदस्त रिझल्ट येतात. त्या व्यक्तीचं नाव घ्या आणि त्या व्यक्तीसाठी एकशे आठ वेळा सकाळी प्रार्थना करा आणि रात्री झोपण्याआधी प्रार्थना करा.
तुम्हाला अजून काही प्रॉब्लेम्स असेल, जसं की तुम्हाला तुमच्या ऑफिसमध्ये एखादा बॉस तुम्हाला त्रास देत असेल, तुमची चुकी नसताना सुद्धा, तुम्ही त्यांच्यासाठी तुम्ही ही प्रेयर करू शकता, त्यांचं नाव घेऊन. बिझनेससाठी तुम्ही करू शकता, पैशांसाठी तुम्ही करू शकता, किंवा एखादं काम अटकलेलं आहे ते काम तुम्हाला रिझॉल्व्ह करण्यासाठी तुम्ही ते करू शकता त्या व्यक्तीचं नाव घेऊन. किंवा एखादी व्यक्ती तुम्हाला पैसे देत नाहीये, त्या तुमचे पैसे अडकलेले आहेत, त्या गोष्टीसाठी तुम्ही ते Ho'oponopono Prayer करू शकता. मित्रो, खूप जबरदस्त रिझल्ट आहे. आणि जर तुम्हाला वाटतंय की अजून तुम्हाला याच्यातून रिझल्ट हवे आहेत तर शेवटपर्यंत थांबा. तुम्हाला एक माझ्यासोबत तुम्हाला प्रेयर मी एक वीस वेळा प्रेयर मी करणार आहे तुमच्यासोबत. बघा तुम्हाला रिझल्ट लाईव्ह कसे मिळतील, हंड्रेड पर्सेंट करून बघा. कारण आपल्या मराठी समाजामध्ये असे व्हिडिओज कोणी बनवत नाही, जिथे मी डेफिनेटली त्या लेवलपर्यंत मी बनवण्याचा नक्की प्रयत्न करेन जिथपर्यंत लोकांना एक चांगला मेसेज जाईल की इथे या सगळ्या गोष्टी मिळतात लक्षवेध गुरुकुलमध्ये, hypnosis and subconscious mind healing सेंटरमध्ये. तुम्ही या सेंटरला व्हिजिट करू शकता. तुम्ही कल्याणमध्ये आहे, वाशीला आहे. या चला तर आपण आता सगळेजण रेडी आहात असं मला वाटतंय. सगळ्यांनी एक पाण्याचा ग्लास घ्या आणि व्हिडिओला वाटलं तर पॉज करा, पाण्याचा ग्लास घ्या आणि ड्रिंक करा, थोडंसं पाणी प्या. बिफोर प्रेयर म्हण म्हण बोलताना माझ्यासोबत आत्ता अकरा वेळा माझ्यासोबत म्हणायचं. किती वेळा? अकरा वेळा. चेहऱ्यावरती स्माईल ठेवायची आहे, चेहऱ्यावरती स्माईल ठेवायची आहे, छातीवरती हात ठेवायचा आहे की जर तुमच्याकडे ज माळ जप असेल, मी आता ऑफिसमध्ये आहे, माझ्याकडे आता इथे नाही आहे, घरी आहे, जर तुमच्याकडे अवेलेबल असेल तर तुम्ही ते करू शकता. तुम्हाला वाटतंय तुमच्याकडे वेळ आहे तर ते एकशे आठ वेळा कंटिन्यू करा अकरा वेळानंतर. ठीक आहे, चला मी ते काउंट करतो. I am sorry, please forgive me, thank you and I love you. I am sorry, please forgive me, thank you and I love you. दोन वेळा झाला. I am sorry, please forgive me, thank you and I love you. I am sorry, please forgive me, thank you and I love you. I am sorry, please forgive me, thank you and I love you. I am sorry, please forgive me, thank you and I love you. I am sorry, please forgive me, thank you and I love you. I am sorry, please forgive me, thank you and I love you. I am sorry, please forgive me, thank you and I love you. I am sorry, please forgive me, thank you and I love you. अशा पद्धतीनं तुम्हाला अकरा वेळा आता तुम्ही केलेला, तुम्हाला बरंचसं रिलीज झालेलं वाटलं असेल. मित्र, ह्या व्हिडिओने जर तुमच्या मनाला खरंच स्पर्श केला असेल ना तर लाईक, शेअर अँड कमेंट जास्तीत जास्त लोकांपर्यंत करा. प्लीज प्लीज प्लीज, माझी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.
कारण लोकांपर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे, कारण अनेक लोक दुःखाने, दुःख आहे, वाईट इव्हेंटने त्यांच्या आयुष्यामध्ये मेमरीज पडलेल्या आहेत, निगेटिव्ह इमोशन्सने सुसाईड करायला जात आहे, त्यांच्या आयुष्यामध्ये काही ना काही प्रॉब्लेम चालू आहेत, H R C M, health, relationship, career, money. ह्या लोकांपर्यंत हा व्हिडिओ जर गेला तर त्यांचं पुण्य तुम्हाला मिळू शकतं. मित्र, एक विचार तुमच्या आयुष्याला बदलू शकतो. एक I am sorry, please forgive me, thank you and I love you. मनातील कचरा साफ करा आणि तुमचं आयुष्य छान बनवा. मित्रो, मी आता जास्त वेळ घेणार नाही. तुम्हाला जर हिप्नोसिसबद्दल माहिती हवी असेल, एन एल पीबद्दल माहिती हवी असेल किंवा सायकोलॉजिकल तुम्हाला काही कन्सल्टेशन करायचं असेल किंवा हिलिंग, आमचा तीन दिवसाचा थ्री डेज बूट कॅम्प पूर्णपणे ॲब्सोल्युटली फ्री आहे. जर त्याला तुम्हाला जॉईंट व्हायचं असेल किंवा तुम्हाला अजून काही इन्फॉर्मेशन हवी असेल तर तुम्हाला खाली एक नंबर दिलेला आहे माझ्या टीमचा, त्या टीमशी संपर्क करा आणि डेफिनेटली तुम्ही त्यांच्याशी माहिती घेऊन तुम्ही आमच्याशी पूर्णपणे काय करू शकता, डेफिनेटली तुम्ही पूर्णपणे तुम्हाला टीमशी संपर्क करा आणि तुम्हाला तिथून पूर्णपणे माहिती मिळेल. मित्रो, Lakshved Gurukul hypnosis and subconscious mind healing centre हे जबरदस्त गेल्या दहा वर्षापासून काम करत आहे, अविरतपणे यशस्वीपणे पुढे कार्य करत राहणारच आहे. फक्त तुमच्या सर्व लोकांची सर्व लोकांचा तुमचा सपोर्ट हवा आहे. मित्रो, जर तुम्हाला खरंच चांगलं वाटलं असेल हा व्हिडिओ तर नक्की ह्या व्हिडिओला Subscribe करा, माझ्या चॅनेलला Subscribe करा, लाईक करा, कमेंट्स करा. आपण पुन्हाच याच इंटेन्शनने, याच एनर्जीने, ह्याच इन्स्पिरेशनने भेटणार. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय.